shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारी आलेले आहेत वसुबारस. वसुबारस हा दिवाळीतील पहिला दिवस आहे आणि त्याचे धार्मिक महत्त्व हे गायीच्या पूजेमध्ये आहे. या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात धन, समृद्धी आणि सुखाची प्राप्ती होते. या दिवशी गायीसोबतच तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण गायीला गोमाता असे म्हटले जाते. समुद्रमंथनातून कामधेनू नावाची गाय उत्पन्न झाली असे मानले जाते आणि म्हणून या दिवशी गाई वासराची पूजा ही केली जाते. वसुबारस या शब्दाचा अर्थ असा होतो की वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि समृद्धी येत असते, कारण गायीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वसुबारसपासून दिवाळी सणाची खरी सुरुवात मानली जाते आणि या दिवसापासून दिवाळीचा पहिला दिवा हा लावला जातो. वसुबारसच्या दिवशी रमा एकादशी सुद्धा आलेली आहे. दरवर्षी रमा एकादशीच्या दिवशीच वसुबारस जे आहे तर ते साजरे केले जाते. या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी व्रत करत असते आणि या व्रताला नंदिनी व्रत असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात आणि या दिवशी ज्या प्रकारे गाई आणि तिच्या वासराची पूजा केली जाते त्याच पद्धतीने या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांची सुद्धा पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने वसुबारस हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शुक्रवार वसुबारसच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे.
जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या घरात वसुबारसच्या दिवशी मुलांसाठी हा एक दिवा लावला जाईल त्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होईल. मुलांच्या जीवनातील सर्व काही समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. दिवा हा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि मुलांसाठी हा दिवा जर आपण लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता, प्रकाश आणि ज्ञान, आनंद जो आहे तर तो निर्माण होत असतो. जसा दिव्याचा लख्ख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येत असतो आणि म्हणून हा दिवा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की लावायचा आहे. तुमची मुलं ही कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. वसुबारस हा वर्षातून एकदाच येणारा दिवस आहे आणि या दिवशी खास करून मुलांसाठी उपवास केले जातात आणि उपायसुद्धा मुलांसाठी केले जातात. म्हणून प्रत्येक आईने मुलांसाठी असा एक दिवा मी तुम्हाला सांगणार आहे तर तो दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जर तुमच्या मुलांना सतत दवाखाना चालू असेल, सतत मुलं आजारी पडत असेल, सर्दी खोकला सतत जर मुलांना होत असेल आणि दवाखाना करूनही जर मुलांचा आजारपण संपत नसेल किंवा मुलांवरती सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट त्यांच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही हा उपाय मुलांसाठी नक्की करायचा आहे. तुमची मुलं अगदी बाहेरगावी शिकायला असेल तरीही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. तो कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी वसुबारसच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती आहे तर तिची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. छान हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, गुळ खोबऱ्याचे नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. संध्याकाळी सुद्धा उपाय करण्यापूर्वी जो दिवा तुम्ही नेहमी तुमच्या देवघरामध्ये लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहेत आणि त्या कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे.
चार दिशेला चार वाती येतील असा चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. ताई आमच्याकडे मोहरीचं तेल नाही, मग दुसरं तेल घातलं तर चालेल का? तर अजिबात नाही. तुम्हाला जर उपाय जर करायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे, तरच त्या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. म्हणून मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्या देवघरासमोर एखादं आसन टाकायचं आहे आणि त्या आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. बसवताना मुलांचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांचं तोंड करून मुलांना बसवू शकता. सर्वप्रथम मुलांच्या कपळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे. त्या गंधावर अक्षता ज्या असतात, अखंड तांदूळ जे आहे त्याचे चिटकवायचे आहेत. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा मुलांवरून तुम्हाला एकवीस वेळा उतरवून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला एकवीस वेळा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला जाऊन तुळशीपाशी लावून द्यायचा आहे किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात जी उजवी साईड असते तर तिथे तुम्ही हा दिवा ठेवून द्यायचा आहे किंवा तुमच्या घरी तुळस असेल तर तुळशीपाशी तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर मग हा उपाय कसा करायचा? तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायचे आहेत. एका मुलासाठी तयार केलेला दिवा हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग हा उपाय कसा करायचा? तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे किंवा शक्य असेल तर मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही मुलांवरून हा दिवा जो आहे तर ते ओवाळून घेऊ शकता. जर या दिवशी स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातील पुरुषांनी किंवा इतर सदस्यांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालतो. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला उचलायचे आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते दिवे खाऊन जातात. आणि जेव्हा तुम्ही मुलांवरून हा दिवा ओवाळणार आहे तेव्हा तुम्हाला आनंदेश्वर महादेवाचं नाव जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी व्रत देखील करायचं आहे. जरी स्त्रियांना या दिवशी मासिक धर्म असेल तरीही तुम्हाला व्रत करता येणार आहेत, म्हणून न चुकता प्रत्येक आईने नक्की हे व्रत जे आहे तर ते करा. या व्रताचं आपल्या मुलांना खूप चांगलं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. तसेच जर तुमच्या घरी गाय वासराची मूर्ती असेल किंवा प्रत्यक्षात गाय वासरू असेल, शेजारच्या घरी गाय वासरू असेल किंवा तुमच्या जवळ गोशाळा असेल तर तिची पूजा घरातील स्त्रियांनी नक्की करायची आहे.
कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि गाईलासुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जर घरातल्या स्त्रीने या दिवशी गाईची पूजा केली तर घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागते. घरातील गरिबी, दरिद्रता जी आहे तर ती दूर होत असते. म्हणून या दिवशी प्रत्येकाने गाय वासराची पूजा जी आहे तर ती नक्की करायची आहे. गाय वासरू जर नसेल तर घरा आपल्या देवघरामध्ये जी मूर्ती असते तर त्याची पूजा केली तरीही चालते. आणि गाय वासराची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुम्ही तांदळाची रांगोळी जी आहे तर ती काढू शकता, त्याची पूजा केली तरीही चालते. किंवा तुम्ही प्रिंटआउट काढून आणली गाय वासराच्या मूर्तीची तर तिचीसुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.